नमस्कार, आज आम्ही भेळ बनवत आहोत. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजीव गांधी नगर धाराशिव. आधी आम्ही चुरमुरे घेतले, मग पुन्हा त्याच्यात फरसण टाकले आणि मग कोथिंबीर मिसळली, मिक्स केली आणि त्याला नीट मिक्स केले. मग त्याच्यात टोमॅटो, कांदा आणि चिंचेचे व गुळाचे पाणी घातले. मग आता शेवटी आम्ही अ, तिखट घालत आहोत. आता ते तिखट झाल्यावर मिक्स केलं नीट. आता मीठ टा- मीठ टाकत आहोत. मीठ टाकून आम्ही त्यालाही मिक्स केले. अशी आमची भेळ झाली. आणि भेळ बनवताना आम्हाला दुसरीची कविता आठवली. आई आई कर ना ग भेळ, आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या चुरचुरीत, शेव पापडी कुरकुरीत, टमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल कसा गालात कसा, वाटून घ्या फसा फसा. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. धन्यवाद.